ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या 15 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्व कानेटकर त्याचबरोबर जुई आणि शशांक देखील अपूर्वाच्या घरी तिच्या संगीताच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात आणि आपण पाहतो अपूर्वा ही त्या ठिकाणी काही अनाथ मुलींना घेऊन आलेली असते आणि सर्व अनाथ मुली आलेले पाहून शशांकला विचारते, शशांक या मुली इथे काय करत आहेत, आता नक्की काय होणार आहे? तेव्हा शशांक बोलतो, जुई मला देखील माहीत नाही आता इथे काय होणार आहे, परंतु अपूर्वाला अशा लहान मुलींची खूप आवड आहे. आणि त्यावेळेस आपण पाहतो अपूर्वाने सांगितल्याप्रमाणे त्या सर्व लहान मुली घरामध्ये सर्वांच्या समोर अतिशय सुंदर असे गाणे सादर करू लागतात आणि अपूर्वामुळे त्या मुलींना खूप मोठी संधी भेटलेली असते आणि हे पाहून घरातील सर्वजण हे अपूर्वावर अतिशय आनंदित झालेले असतात. तर आपण पाहतो अंजलीला मात्र अतिशय राग येत असतो आणि तेव्हा शशांक देखील अपूर्वावर खुश होतो आणि तो अपूर्वाकडे एकटक प्रेमाने पाहत असतो आणि अपूर्वाची नजर ही शशांकवर पडते, परंतु ती शशांककडे पाहत नाही आणि ती आपली नजर चुकवण्याचा प्रयत्न करते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अपूर्वा आणि शशांक हे पुन्हा एकदा एकत्र येणार की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.